फॅन लोक भेटले बारीक बारीक पोरा. ऐकरा ऐकरा आपल्या पब्लिकला. हाय. कौरी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मी LavesH PatiL तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आहोत या चॅनलवरती. आज गणपती बाप्पाचा सहावा दिवस आहे, जागरण म्हणजे आज. उद्या गणपती जातील. आमचं गौरी गणपतीला, गौरी आल्यावरती गणपती जातात. जो गौरीचा विसर्जन असतो तेव्हाच आमचं विसर्जन असतं. चला या बघा, आमच्या बनिशी आल्यान, एक भिवंडीवाले आले ना एक भांडूपवाले आले. ही भांडूपची ताई आमची आणि ही भिवंडीची ताई.
मोदक काढते बघ.
मग आता आपली आरती होणार आहे चालू लवकरात लवकर. मस्त आहे की आरती आमची पक्की भारी असतं, पण आरतीचा शॉट जास्त घेणार नाही, फास्ट करीन.
हे कागद कागद सगळं ठेवू
बघा हे बघा मोदक बघा, ताईने मोदक आणल्यान. कुठे आणल्यान? दुबईवाल्या का?
अनंत हलवाई.
भांडूपवाले आणल्यान.
ए हा काढू का ग?
भांडूपच्या आनंद ते हलवाईमधून आणल्यान. चला मग आपण आता आरती चालू करू. अण्णा आता सखाराम पाटील खानदानाची जरा माहिती सांगत आहे. म्हणजे सखाराम पाटील म्हणजे आमचा आजूस, आम्ही त्यांचा नातू, ही यांची पोरा बसल्यान. अण्णा बोल, काय बोलतं, कहाणी सांगा मला जरा.
नमस्कार, गणपतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
हा.
आपला हा देश पारतंत्र्य होता, त्यावेळेला आपल्याला फार अत्याचार केला. आपण उठाव केला आणि स्वातंत्र्य मिळवलं. तसाच आमचा सखाराम कासव पाटील यांचा गणपती जवळजवळ 50 वर्ष पूर्ण व्हायला आले आहेत. या 50 वर्षामध्ये आम्ही आमचं कुटुंब आहे, मोठा कुटुंब आहे. कधी पण या लहान पोरांना त्यांना मी विनंती करतो की असंच तुम्ही चालत जा जसं आम्ही चालवत तसं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
टालिया! काय भारी भाषण केलं बाबा.
घ्या सात वर्षा.
एक नंबर.
ठीक आहे.
घेतला ना तुला कवा घेतला? बोल, तू काही बोलतच नाही. काय घे घे करते, बोलायला लागतं त्यांना. हे बोल का मग.
आम्ही दरवर्षी येतो.
अरे देवा, पोरा कुठं?
ये गडबड है.
काका एकत्र असतात.
तुझी पोरा कुठून, आमचं भासच कुठं, भाचीच भासच कुठं?
भाची येतील ना.
भाचीची दहावी आहे, ती काल आलेली, काल गेली.
हां.
भाचा जरा बिझी असतो.
आम्ही दोघे आलो.
आमच्या घरी गणपती नसतात, आम्ही दोघी जणी आलो.
काय बोलायचं आहे?
माझ्याकडे पिठोरी असते.
का असं?
गणपती बिलाकडे असतो.
1.5 दिवसाचा गणपती आमच्याकडे असतो.
5 दिवसाचा गणपती असतो की आम्ही गौरीबाला विसर्जन करतो.
मग आम्ही गौरींच्या दिवशी.
मग काय, तुम्हाला कसा वाटला आमचा भाषण अण्णाचा, जरा सांगा कमेंट करून. मला तर काही समजलं नाही, तुम्हाला समजलं असेल सांगा. चला, काय बोलतो तू? या का बोलला?
देवाचा हे करायचं आहे, कोणी हात नाही लावायचा.
देवाचा काही या काही करायचा, काही या करायचा, काही बोलतो देवाचा या कर या कोणी होतं नाही, पण या काहीच राहणार नाही, गायब होईल सगळा लवकरच.
पोराही पण खायचा नाही.
पोरावीच खाणार आणि सगळं गायब होतील.
हिरे जरी
मुकुट शोभतो बरा.
जय देव जय देव.
जय मंगल मूर्ती होसी मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परिवार वंदना.
विठ्ठले माझे माऊली, निळावरी करा, निळावरी करा, ठेवूनी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. ये ओ विठ्ठले माझे माऊली ये. आलिया गेलिया हाती धाडी निरोप, आलिया गेलिया
हाती धाडी निरोप.
पंढरपुरी आहे,
पंढरपुरी आहे माझा माय बाप, ओ माझा माय बाप. जय हो विठ्ठले माझे माऊली रे, जय हो विठ्ठले माझे माऊली रे. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला,
पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला,
ओ माझा कैवारी आला. ये हो विठ्ठले माझे माऊली रे, ये हो विठ्ठले माझे माऊली रे. विठोबाचे राज आम्हा दसरा दिवाळी, विठोबाचे राज आम्हा दसरा दिवाळी.
विष्णुदास नामे, विष्णुदास नामे जीवे भावे ओवाळी, जीवे भावे
ओवाळी. जय हो विठ्ठले माझे माऊली रे, जय हो विठ्ठले माझे माऊली रे. असो नसो भाव आम्हा तुझी आटाया,
सोन स्वभाव आम्हा तुझी आठाया, कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया, ओ माझा गणपती राया, विठ्ठले माझे माऊली ये ओ विठ्ठले माझे माऊली. लोटांगण वंदना चरण डोळ्यान पाहिना रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाईन मने नम. तमेव माता पिता तमेव, तमेव तमेव विद्या
उंदीर मामा की जय, सखाराम तुकाराम.
अशा प्रकारे आजची आरती संपन्न झालेली आहे. आजच्या आरतीचा मान होता मनोज पाटील अँड फॅमिली.
तर अशा प्रकारे आमची आरती झालेली आहे पक्की भारी. अशी आमची आरती असतं पक्की भारी.
सगळे भाऊ, सगळे काका.
फुल मजा येते आमच्या आरतीला.
ताईंना विचार कसं वाटला, दोघांची मुलाखत घे, त्यांना कशी
ताई, तुम्हाला कसा वाटली आरती आमची?
मस्त आहे मग. असं काय विचारते हो?
मस्त वाटले एकदम.
मस्त, सगळे एकत्र येतात.
मग अख्खी फुल.
आमचे सगळे काका एकत्र येतात, भाऊ एकत्र येतात.
हा, अजून?
एक भाऊ जरा नाराज आहे, बस एवढाच.
हा.
ते कशाला बोलता? चारही काका एकत्र असतात.
त्याला पण आणू.
चला मग काय, अशा प्रकारे आमची आरती झालेली आहे. आता आम्ही जेवायची तयारी करू. आता जाणार वरती जेवायला. बघा गाईज, आज यावेळी मोदक बनवला पक्का भारी.
नाही, तिच्या बायकोनी. ये गं. ये गं, ये.
चला मग, अशा प्रकारे आवरी भारी मोदक बनवले आणि त्याच्याबद्दल हार्दिक स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. पब्लिक वारा लागले असते असते. गाईज, मोदक एकानेच बनवले आणि त्याला बघा गाईज, अशा प्रकारे आमची आरती केली जातं सगळे मिळून लेडीज. चला, आता आमची आई आलेली आहे, या. घे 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 घे, तू उभी केलं आहे ना पुरं स्टॅच्यू करा झाले तू. बघा गाईज, पोल्या बघा मस्त की भारीवाल्या पोल्या आल्या ना आमच्या घरच्या.
ए, लव्या परत इथं घे, यांचा घे ना आवाज येतो घे.
हा घे बोल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती वेताळ वाड्याच्या राजाचा
मोरया, मोरया, विजय असो.
वेतालवाड्यांच्या पोऱ्यांचा विजय असो. बघा काय पोले आल्या मस्त वेगळी भारीवाल्या. चला आता वरती आम्ही जेवायला बसणार आहोत. चला जेवायला बसू, चला जेवायला बसू. गाईज या बघा आमच्या घरच्या जाऊबाई, सगळ्या एकमेकांच्या जाऊबाई, आमच्या काकीशी, आईशी, सासवा, सगळ्या बाया बघा, सगळ्या काकीशी, वहिनीशी, आईशी, काकीशी, अजून बनीशी, सगळ्याशी आहे इथं. चला काय बघा आता करा तिथं काहीतरी.
50 50 100 100 रुपये.
कौरी हाऊस येणार ना काहीच फोटो बिटो काढायची, फोटो आणि कॅमेऱ्याने यायची पक्की हाऊस आहे ना, जबरदस्ती बोलवतान. चला आता पाणी सोडून घ्या काय, आता पाणी सोडतील, आता पाणी सोडतील.
आता जेंट्स आम्ही.
आता जेंट्स बघा, अजून जेंट्स बाकी आहे.
जेंट्स माणसं, जेंट्स माणसं.
काय बोलाता, लेडीज तर लेडीज, आता जेंट्स पण.
लेडीज सगळे बाजूला व्हा.
मग त्यान मी कुठं आहो?
बाजूला.
बघ आता भाऊ गाईज, आता आमचं काकूस भाऊ सगळं आता येतील. आवरे हाऊस यांना पक्की हाऊस म्हणजे हाऊस जाम आहे ना. हो हो, तू पण घे, तू पण, तू पण घे घे. हा घेतला घेतला घेतला, हा घेतला घेतला घेतला.
गोप्यांना मोठा आहे, तुम्ही बाजूला ना, गोप्याच्या हातात दे.
बघा आमचा काकूस, आमचा अण्णा, अंकल, अंकल, पप्पा, हे चार पाचवा देवाघरी आहे आमच्या. हे भाऊस अजून घे तिकडं चिपकून जरा.
ये ना, तू आहे ना, मोठा भाऊ ये ना बघ त्यांच्यावर. ये बघ ना.
एक नंबर. चला पका आला, पका भारी आला. चला काय आता
हा, सही आहे. गणपती बाप्पाला मोदक हे दिलं बघ नैवेद्य.
मी नव्हतो, मी पण आलो.
सगळ्यात मोठा प्रसाद.
चला काय आता अशा प्रकारे आरती झालेली आहे, फुल मजा केली. आता काय बोलू, काय आता बोललं.
आता जेवायचाच वेळ झाला.
आता चला जेवायला, चला जेवायला, चला जेवायला, चला जेवायला, जेवायला.
बघू शकता, ही माझी मोठी आई, नाही माझी आई, नाही हो माझा भाचा. बघा. आणि या ताई. नाही आमची पोटभरी, नाही आमची ताई. बघा आमच्या अण्णा कसे जेवायला बसले आहेत, पत्रावली अख्खी कमी.
मस्त अशा पोट पका भरले माझा आता.
हे बघा आमचे काका पण जेवून उठले. काय?
हे बेटा, पत्रावळी असेल ते संपवायचं.
ते मग फुकट राहत नाही, आलं का लक्षात?
हा, बरोबर.
पत्रीमध्ये जेव्हा वाटत झाला संपवायचा. पत्रावलीचा जेवणाचा अपमान करता नाही, हा आमच्या अण्णाने आम्हाला शिकवलेला आहे बारीकपणापासून. जुगार बसल्या बघा कवरा भारी इथं. काय आता आम्ही आलो सूरज संजय इथं, सूरज संजय इथं आलो आम्ही आता.
मामी येते.
बघा काय त्यांची देवी बघा कोरी भारी आहे. मग झाली का आरती? कवा झालं?
12 वाजता.
उद्या? आजच?
उद्या उद्या.
काय उद्या जाणार का सगळ्या या. तुमच्या आईने आणले पोलिया. तर आता पाया पडून घेतो आम्ही फटाफट. मग इक्षा जाणार बाटल्याला दही अंडीची. बघा आमच्या दही अंडीची पालखी कोरी भारी बघ.
इकडून भेटेल ते.
बघी मोठी यार.
डोंबिवली डोंबिवली.
तर आम्ही आता पाया पडून घेतो पटापट. चलो निकलते. काय ते बघा माझं फॅन लोक भेटले बारीक बारीक पोरा. ऐकरा ऐकरा आपल्या पब्लिकला. हाय कौरी चिल्ली मिल्ली भेटन बघा. काय आपले सबस्क्रायबर आहे ते बारीक पोरा आपला व्हिडिओ बघताना बघे. मग मजा आली का तुम्हाला? नाचा आहे. चला मग आता चला तुम्ही जा आता जेवा जा, पोट भरा. बघा आमच्या आईला खास पत्ते खेळायला बोलले. आमच्या आई बघा जुगारी आहे असा हे बोलतात, पत्ते खेळायला हे बोलतात आमच्या इथं आणि नाचाला. चला मग आता आई आम्ही संध्याकाळचे बघू, जमला तर परत येऊ नाचाला. चला मग आता आता जाऊ भाटल्याला. भाटला चला काय आता आम्ही चाललो भाटल्याला आमच्या आत्याच्या पोरीच्या इथं. त्यांच्या इथं 5 वर्षांनी एकदा येतात गौरी.
गौरी.
मग आता आम्ही चाललो भाटल्याला.
पिपला सांगशील.
आम्ही चाललो आता पिपलास त्यांच्या पिपलास चैनतून जातो, पिपलासमधून पिपलास यांच्या. हां प्रियांशी उतरा प्रियांशी बघ.
ती बघ ना आता ती बघ ना.
गौरी.
नटली का फटली काही नाही.
आमची गौरी गौरी बघा गौरी गौरी नाचतो तू कुठं गाणे लावलं ना तुला गौरी थोडं नाचतं. चला काय आता मी जातो.
मुलाची बायकोने.
चला काय आता आम्ही आलो बनीच्या घरा, आमच्या आत्याच्या मुलीच्या घरी आलो आम्ही. बघा मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे एकविरा आईचा, जाम भारी. देवी बघा किती मस्त आहे, कोंबड्यावरती बसले आहे. काय बोलता कल्लू?
काय नाही, welcome, तुमचं स्वागत आहे.
तुमचं स्वागत आहे आमच्या घरात. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या आत्याच्या मुलीच्या घरात, म्हणजे कल्लू डॉक्टर.
कल्याणी बोल.
कल्याणी म्हणजे कल्लू डॉक्टर. आमची आत्या बघतात इकडे. चला मी पाया पडून घेतो. कोण जिंकतं बघू.
देईल ना बाबू.
केल्यावर भांडण झालं. दे ना मग, दे ना.
अरे थोडा वेळ खेळेल, नंतर देईल तुला परत.
बाबू नाही देत. तू लोकांचं उचलून
मोबाईल घे मग तू. तू घे घे तो त्याला मोबाईल दे मग.
मामा बदल लॉक टाकेल तुझा.
तुझं यायला का यूट्यूबला तर बघ तू.
त्याला तर मोबाईल भेटला संपला.
तुला काय बोलत आहे? बोल. तुझं नाव काय आहे तुझं?
तुझं नाव सांग.
आराध्या. वा, काय नाव आहे, देवीचं नाव आहे. तुझं नाव काय?
भार्गवी.
भार्गवी. सही रे भार्गवी. बघा काय अशा देव्यांच्या नावा ठेवतात आजकाल.
रक्षित, ठेव मोबाईल तो. हे आराध्या, त्याच्याकडे मोबाईल घे, मोबाईल ठेव.
तुम्ही काय ठेवले?
ना आमच्या जमान्यात रुद्रा देव, रुद्रा
लवा.
रुद्रा. आता सगळी फॉरेनची नावं ठेवतात. तुम्ही मस्त ठेवलं म्हणजे देवींचं नाव.
प्रक्षेप बघ आमचा कसा.
प्रक्षित, प्रक्षित.
हे कुठे जायचं तुम्ही?
हो, दुसऱ्याकडे कुठं जायचं असेल तर आम्ही तिकडे जाऊ. चला काय, आता आम्ही निघतो इथल्या. बघू आता कुठं जायचं. कोणाला बाय करतो तू?
तुम्हाला.
चला काय, आता निघतो आता. गाईज, आता इथं आमची इथं डान्स होणार पका भारी. त्यासाठी चालले अरेंजमेंट चालू, त्यासाठी अरेंजमेंट चालू. कसं नाचताना कसं नाही. अरे घे लवकर घे.
दादा, इकडे, इकडे. हा, दादा.
ए, आता ये काय.
इकडे तिकडे.
Bhavesh Patil आमचा वाचा बघा, भावी आमदार. ये वाचा आलेला आहे वाचा. चला मग काय बोलता?
मामाची आठवण आली.
थांब थांब थांब, घे बोल. ए
मामाची आठवण आली, बाप्पाची आठवण आली.
बाप्पाच्या जोडीला मामा लोकांची आठवण आली म्हणून दोघांना भेटायला आलो.
ये सही आहे. चला
बाप्पा आणि मामा.
भावेश पाटीलचं स्वागत आहे आमच्या पाटील वाड्यामध्ये. चलो.
जिल्हा परिषद सदस्य
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर.
बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया. गजानना गजानना पार्वती नंदन गजानना, गजानना गजानना पार्वती नंदन गजानना. मोरया रे, मोरया रे, बाप्पा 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 मोरया रे, मोरया रे, मोरया, मोरया.
मंगल मूर्ती.
काय जाम मजा आली आरतीला. बघा घामणीला full धमाल असते आमच्या आरतीला. एक रुपयाचा चिंगम गणपती बाप्पा. मित्रांनो, बघा वाजल्यान 6. आमचा जुगार अजून चालू आहे. आम्ही खेळतो जुगार, आम्ही आहोत जुगारी. पक्का पैसे हारलो, पक्का हारलो. हे बघा, अजून आमचा जुगार चालू आहे, जुगार. आज आमचं जागरण आहे. आम्ही 10-10 रुपये खेळतो, 10 रुपये मांडी. अरे मांडी कोणची नाही आहे?
म्हटलं तुमचंच नाही म्हटलं तुम्ही.
मांडवी करत नाही अशी लोकांनी इथं. मांडी करत नाही असंच खेळतात. काय बोलायचं आहे ना. चला मग आता या जुगार खेळायला. 6 वाजल्यान, काही गेम लागत नाही. हे बघा, हारलो पक्का, पक्का हारलो. आता जिकाची वेळ चालू आपली. चला जिकू. गणपती बाप्पा मोरया. चला खेळू आता गेम. सकाळचे 7 वाजेपर्यंत आम्ही खेळत होतो बाबा. आता आल्यावर घरा, आता झोपताव. आता एक 12-1 वाजता उठताव. चला काय, मी आता आल्यावर घरा. आता विसर्जनचा बघू आपण. विसर्जनचा ब्लॉग आपण उद्या बनवू. चला bye, good night, see you, take care.